श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ हा हिंदू पंचांगाप्रमाणे वर्षातील चौथा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेस चंद्र पूर्वाषाढ नक्षत्राच्या आसपास असतो, म्हणून या महिन्याला आषाढ महिना असं म्हणतात. आषाढ महिन्याला आखाड असेही म्हणतात. आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य करू नयेत. या महिन्यात शिळं अन्न खाऊ नये, तसेच जास्तीत जास्त मसालेदार अन्नही खाऊ नये. या महिन्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं असंही सांगण्यात येतं. आषाढ महिन्यात विष्णूची उपासना आणि नामस्मरण करणं चांगलं मानलं जातं. या महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा करावी, यामुळे सूर्य प्रसन्न होतो. या महिन्यात छत्री, मीठ आणि आवळ्याचं दान करणं अत्यंत फलदायी ठरत असतं. आषाढात लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने पुण्यफलाची प्राप्ती होते, धनलाभ होतो असं सुद्धा आपल्याला सांगण्यात येत असतं. तर ह्याच आषाढ महिन्यामध्ये अशी काही झाडं आहेत, या झाडांना आपण स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. कशासाठी तर बघा, आषाढ महिना हा भगवान श्री हरी श्री विष्णूंचा अतिशय प्रिय महिना मानला जातो आणि या आषाढ महिन्यामध्ये जर आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचं अनेक पटीने पुण्य, अनेक पटीने फळ हे आपल्याला मिळत असतं. आषाढ महिन्यामध्ये खूप महत्त्वाचे सण येत असतात. आता कोणकोणते सण असतात तर ते बघूया आपण. तर सांगितल्याप्रमाणे देवशयनी एकादशी असते, त्यानंतर प्रदोष असतो, गुरुपौर्णिमा असते, संकष्टी चतुर्थी असते, कामिका एकादशी असते आणि त्याचबरोबर असं म्हणतात की महर्षी ऋषी यांनी ह्याच महिन्यामध्ये महाभारतसुद्धा लिहिलेलं होतं. तर इतका हा महत्त्वाचा आषाढ महिना असतो. तर याच आषाढ महिन्यामध्ये काही महत्त्वाची झाडं झुडपं असतात. प्रत्येक झाडं झुडपं हे प्रत्येक देवी देवताला समर्पित असतं. आता बघा, ज्या प्रकारे बेलाचं झाड असतं, पिंपळाचं झाड असतं, त्याच प्रकारे अनेक वेगवेगळी जी झाडे असतात, जास्वंदीचं झाड असतं, ही प्रत्येक देवी देवताला झाडे समर्पित असतात आणि त्याची पूजा केल्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्यातून आपल्याला मार्ग मिळत असतो. कारण का या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि ह्या झाडांची दैवी शक्ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक फुलाला, प्रत्येक झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर अशाच काही झाडांची आज मी तुम्हाला नावं सांगणार आहे आणि ह्या झाडं जर तुमच्या आजूबाजूला असतील तर संपूर्ण हा आषाढ महिना संपेपर्यंत तुम्हाला त्या झाडापाशी जाऊन मी आता काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, तो उपाय करायचा आहे. याने आपल्या जीवनामध्ये कधीच पैशाची कमी पडत नाही. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्यापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. आता आषाढ महिना चालू कधी झालेला आहे बघा, शनिवारी सहा जुलैपासून आषाढ महिना चालू झालेला आहे. आता आषाढ महिन्याची समाप्ती जी आहे तर ती कधी होणार आहे, तर आषाढ महिन्याची समाप्ती ही चार ऑगस्टला रविवारी होणार आहे. तर ह्या चार ऑगस्टपर्यंत मी आत्ता तुम्हाला हा जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये, जमेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. तर आता सर्वात प्रथम कोणकोणती झाडं आहेत ते आपण बघूया. आता सर्वात प्रथम आषाढ महिन्यामध्ये आता हे पहिलं जे झाड सांगत आहे त्याला अतिशय महत्त्व असं असतं, कारण असं म्हणतात की या झाडावरती श्रीहरी विष्णू आषाढ महिन्यामध्ये झोपलेले असतात, निवास करत असतात त्याच्या फांद्यांवरती. तर ते कोणतं झाड? आवळा. आवळा जर तुमच्या आजूबाजूला असेल, श्रीहरी विष्णूला आणि माता लक्ष्मीला आवळ्याचं झाड हे अतिशय अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या जर आजूबाजूला आवळ्याचं झाड असेल तर काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे, तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे आवळ्याचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम हळद अर्पण करायची आणि त्यानंतर पाणी अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तो जो तुपाचा दिवा आहे तर त्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे. अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तिथे लावायचा आहे. त्या आवळ्याच्या झाडाच्या तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर तिथे नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून तुम्हाला तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, पैशांच्या अडचणी आहे तर श्रीहरी विष्णूला आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, माझ्या घरामध्ये तुम्ही निवास करा, मी तुमची पूजा करत आहे, त्या पूजेचं फल मला प्रदान करा, माझी ही जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ही प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला आवळ्याच्या झाडाची जी मुळं असतात तर त्यातलं एक थोडंसं मूळ तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे. घरी आणून तो गंगाजलने धुवून काढायचा आणि लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायचं आहे. व्यापारासाठी करत असाल, व्यापाराच्या प्रगतीसाठी तर तिथे ठेवायचं आहे. व्यवसायाच्या ठिकाणी तुमची जी काही इच्छा तुम्ही मागितलेली असेल तर त्या इच्छेच्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे किंवा घरामध्ये ठेवलं, देवघरामध्ये ठेवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो आवळ्याच्या झाडाचा उपाय आहे तो करायचा आहे. आता आवळ्याचं झाड नसेल तर काय करावं? आवळ्याचं झाड नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलपत्रीचं झाड असेल, बेलाच्या झाडाला विशेष महत्त्व असतं. असं म्हणतात की आषाढ महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूबरोबरच भगवान शिवशंकरांची आराधना केल्याने सुद्धा जीवनातील सर्व त्रास संकटे दूर होतात. तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलाचं झाड असेल त्या बेलाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या बेलाच्या झाडाला छान तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे आणि त्याचबरोबर कच्चं दूध आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तुम्हाला हे जे मिश्रण आहे तर ते बेलाच्या झाडाला सोमवारच्या दिवशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. कोणत्याही सोमवारी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला बेलाच्या झाडाच्या प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव या मंत्राचा जप करत करत तुम्हाला त्या प्रदक्ष प्रदक्षिणा मारायच्या आहेत. सात किंवा अकरा मारू शकता. बेलाच्या झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जी कोणती इच्छा तुमची असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा आषाढ महिन्यामध्ये तर चार ऑगस्टपर्यंत हे जी दोन झाडं मी तुम्हाला सांगितलेली आहेत तर त्याला तुम्ही स्पर्श करा आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. आता आवळ्याचं झाड नसेल, बेलाचं झाड नसेल तर काय करावं, तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असतं, पिंपळाच्या झाडापाशी सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने हा जो उपाय तो करू शकता. पिंपळाच्या झाडाला तुम्ही शनिवारी प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडावरती श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त मनाने, भक्तीने आणि श्रद्धेने तुम्ही ज्यावेळेस हे काही उपाय करता तर त्याचे अनेक पटीने लाभ हे आपल्याला होत असतात. फक्त मनामध्ये आपला विश्वास पाहिजे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये रोज घरामध्ये विष्णू सहस्त्रनामचं पठण किंवा श्रवण ही आवर्जून झालंच पाहिजे. आता पठण किंवा श्रवण म्हणजे तुम्हाला जर वाचणं शक्य नसेल तर श्रवण करा. म्हणजे रोज तुम्ही काम करता करता विष्णू सहस्त्रनामचं श्रवण तुम्ही करू शकता. ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस त्याचे अनेक पटीने फायदे आपल्याला होत असतात. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.